उमा सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादित सोलापूर, क्रमांक एक दोन तीन पाच सहा सात आठ बारा ब, बारा क, तेरा अ व तेरा ब या जुनी मिल कंपाऊंड व उमानगरी मोरारजी पेठ येथील अकरा गृहनिर्माण संस्था डॉक्टर प्रगती बागल, उपनिबंधक, सहकारी संस्था, शहर सोलापूर यांनी दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या आदेशानुसार अवसायनात काढून संस्थेचा कारभार पाहण्यासाठी अवसायक म्हणून श्री राजेश देशपांडे यांची नियुक्ती केली आहे. या संस्थांनी माहिती न देणे, ऑडिट रिपोर्ट न देणे, निवडणुका न घेणे तसेच नोंदणी व व्यवस्थापन शर्तींचे उल्लंघन केल्यामुळे महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठचे कलम एकशे दोन व एकशे तीन अन्वये या संस्था अंतरिम अवसायनात काढून त्यावर प्रशासकाची नियुक्ती केलेली आहे व पुढे त्यांचे म्हणणे सादर करण्यासाठी एक महिन्याचा कालावधी देण्यात आलेला आहे. सदर उमा सहकारी गृहनिर्माण संस्था कुमार शंकर करजगी यांनी बोगस कागदपत्राद्वारे व नगर भूमापन अधिकाऱ्यांशी संगनमत करून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली नोंद केलेली होती व त्यापुढे सदर उमा सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या बावीस पोटसंस्था बनवण्यात आलेल्या होत्या. जुनी मिल ट्रस्टच्या एकशे सदोतीस एकर जागेवर या संस्थांची बोगस पद्धतीने नावे लावण्यात आलेले होते. सोलापुरातील जुनी मिल बेकार कामगार वारसदार आणि जनहित संघर्ष समिती सोलापूर या ट्रस्टची एकशे सदोतीस एकर जागा एकोणीसशे एकोणनव्वद साली मुंबई उच्च न्यायालयातून ट्रस्टच्या अकराशे सदस्यांनी कोट्यावधी रुपये भरून ट्रस्टच्या नावे घेतलेली होती. कुमार करजगी, स्वर्गीय शरद मुथा, सुरेंद्र कर्णिक व त्यांच्या हस्तकांनी या जुनी मिल जागेच्या भूखंडाचा घोटाळा करून या जागा बोगस उमा सहकारी संस्थेच्या नावे बोगस कागदपत्रांद्वारे विकल्या व गहाण दिलेल्या होत्या. या बाबतीत या तिघांवर दोन हजार सतराला फौजदारी गुन्हे दाखल होऊन सध्या सोलापूर जिल्हा न्यायालयामध्ये दावा सुरू आहे. या सोसायट्यांच्या सर्व जागेचे व्यवहार हे अनधिकृत ठरले आहेत. तेथील लेआउट रद्द करण्यात आलेले आहेत. नगर भूमापन कार्यालयाने येथील मोजणी बंद केलेली आहे. सोलापूर महानगरपालिकेने येथील बांधकाम परवाने बंद करून आत्तापर्यंतच्या कोणत्याही बांधकामास वापर परवाना दिलेला नाही. जुनी मिल ट्रस्टची एकशे सदोतीस एकर जागेची नोंदणी ही धर्मादाय आयुक्तांकडे दोन हजार एकोणीसमध्ये करण्यात आलेली आहे. त्यामुळे या जागेची खरेदी विक्री, गहाण असे कोणतेही व्यवहार करू नयेत असे संस्थेचे सचिव डॉक्टर संदीप आडके यांनी सर्व नागरिकांना कळवलेले आहे. एकाच दिवशी अकरा बोगस गृहनिर्माण संस्थांवर अशी कारवाई झाल्यामुळे सोलापुरातील भूमाफियांचे धाबे दणाणले आहे, अशी माहिती डॉक्टर संदीप आडके, सचिव, जुनी मिल बेकार कामगार वारसदार आणि जनहित संघर्ष समिती सोलापूर यांच्याकडून प्राप्त झाली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर संदीप अडके, सचिव, जुनी मिल बेकार कामगार वारसदार आणि जनहित संघर्ष समिती, सोलापूर. सोलापूरमध्ये जुनी मिल नावे ओळखले जाणारे विविध ठिकाणी एकशे सदतीस एकर जागा ही आमच्या जुनी मिल ट्रस्टने एकोणीसशे एकोणनव्वद साली हायकोर्टाच्या कोर्ट रिसिव्हरकडनं विकत घेतलेली होती आणि त्या जागेवर कुमारशंकर करजगी याने बोगस पद्धतीने उमा सहकारी गृहनिर्माण संस्था अशी नोंद करून पुढे त्याच्या अनेक बावीस पोट संस्था ह्या बनवलेल्या होत्या. परंतु सध्या उमा सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादित सोलापूर नंबर एक, दोन, तीन, पाच, सहा, सात व आठ ज्या जुनी मिल कंपाऊंड येथे स्थित होत्या, तसेच क्रमांक बारा ब व क आणि तेरा अ आणि ब ज्या उमानगरी मुरारजीपेठ येथे होत्या, त्या सर्व संस्था ह्या दिनांक बावीस आठ दोन हजार पंचवीस च्या आदेशानुसार डॉक्टर प्रगती बागल, उपनिबंधक, सहकारी संस्था शहर सोलापूर यांनी या संस्था लिक्विडेशनमध्ये काढून त्याच्यावर प्रशासकाची नियुक्ती केलेली आहे. या सर्व स- अकरा संस्थांनी संस्थेचे माहिती न पुरवणे, वेळेवर ऑडिट रिपोर्ट न देणे, निवडणुका घे- न घेणे व नोंदणी व व्यवस्थापनाच्या शर्तीचे उल्लंघन केल्यामुळे महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठच्या कलम एकशे दोन व एकशे तीनच्या अन्वये या सर्व अकराच्या अकरा संस्था अवसायनात काढून त्याचे कामकाज पाहण्यासाठी अवसायक म्हणून श्री राजेश देशपांडे यांची त्यांच्या कामकाज बघण्यासाठी नियुक्ती केलेली आहे आणि या संस्थांना पुढील एक महिन्यामध्ये आपले म्हणणे मांडण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. आतापर्यंतची सोलापूर शहरा एकाच दिवशी अकरा संस्था बरखास्त करण्याची ही सर्वात मोठी कामगिरी झालेली आहे. जागा ह्या जुन्या मिल ट्रस्टने एकोणीसशे एकोणनव्वद साली या लिक्विडेशनमध्ये हायकोर्टात रितसर पैसे जुनी मिल ट्रस्टच्या नावे जवळपास अकराशे सभासदांनी ह्या जागा घेतलेल्या होत्या. पण पुढे जाऊन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली या संस्थेचे तत्कालीन संस्थापक कुमार करजगी याने खोट्या पद्धतीने व बोगस का- कागदपत्राद्वारे सिटी सर्वेच्या काही अधिकाऱ्यांना हाताशी घेऊन संगनमताने ही जागा या बोगस उमा सहकारी संस्थेच्या नावे करून घेतलेली होती. पण पुढे जाऊन कुमार करजगे, स्वर्गीय शरद मुथा व सुरेंद्र कर्णिक व त्यांच्या सहकार्यांनी मिळून ही जागा बेकायदेशीर पद्धतीने विकणे, लीज देणे.
अशा अनेक बेकायदा गोष्टी केल्यामुळे दोन हजार सतरा साली या तिघांवर फौजदारी गुन्हे दाखल होऊन यांच्यावर सध्या क्रिमिनल केसेस सुरू आहेत. या जुन्या मिल भूखंड घोटाळ्यामधील सर्व व्यवहार हे अनधिकृत ठरवण्यात आलेले आहेत. या सर्व जागांचे लेआउट रद्द झालेले आहेत. महानगरपालिका या जागांवर बांधकाम परवाने देत नाहीये. कुठल्याही बांधकामांना वापर परवाने नाही आहेत. येथील मोजण्या हे सिटी सर्वे ऑफिसनी बंद केलेल्या आहेत आणि दोन हजार एकोणीस साली हे सर्व एक एकशे सदतीस एकर जागेचे रजिस्ट्रेशन हे जुनी मिल ट्रस्टच्या नावे धर्मादाय आयुक्त यांच्याकडे झालेले आहे. त्याच्यामुळे या कोणत्याही जागेंचे खरेदी, विक्री, लीज असे व्यवहार होऊ शकत नाहीत. त्यामुळे मी या संस्थेचा सेक्रेटरी या नात्याने सर्व नागरिकांना एक वैधानिक इशारा पारित करतो की या सदर उमा सहकारी गृहनिर्माण संस्था किंवा जुनी मिल नावे ओळखल्या जाणाऱ्या जागांचे कोणीही व्यवहार करू नयेत आणि जर ते व्यवहार आमच्या निदर्शनास आले तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.